महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये महिला सशक्तीकरणाच्या दृष्टीने विशेष रूपाने ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आज महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम ज्यांनी केलं आणि सामाजिक आर्थिक परिवर्तनामध्ये या महाराष्ट्रामध्ये नवीन युगाची सुरुवात केली त्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आदरणीय दादा या सगळ्यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि माझ्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आपण नेहमी असं म्हणतो की आपल्या समाजामध्ये स्त्री आणि पुरुष यांच्यामध्ये समानता असली पाहिजे आपल्या भगिनींचं सशक्तीकरण झालं पाहिजे मला अतिशय सांगताना आनंद होतो की परवा कॅबिनेटमध्ये चर्चा होत असताना महिला बचत गटामध्ये देशात सगळ्यात चांगलं काम जर बचत गटामध्ये कुठे महिलांनी केलं असेल तर महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे हे या ठिकाणी नमूद केलं गेलं आणि या आमच्या सर्व भगिनींना आर्थिक शक्ती देऊन महिलांचं सशक्तीकरण करण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांनी ही माझी लाडकी बहीण योजना आपल्या महाराष्ट्रात आणली आपल्या महाराष्ट्रात येण्यापूर्वी योजना मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंग चव्हाण यांनी मध्य प्रदेशमध्ये अतिशय लोकप्रिय रीतीने ही योजना चालवली मला अतिशय आनंद आहे की खेड्यापाड्यामध्ये ज्या आपल्या भगिनी आहेत ज्या आर्थिकदृष्ट्या त्यांना सशक्तीकरण करण्याकरता ही योजना अतिशय उपयोगी होणार आहे आज अनेक आमच्या भगिनी अशा आहेत की स्वयंरोजगाराच्या माध्यमातून त्यांनी परिवाराची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळलेली आहे एवढंच नाही तर मला या गोष्टीचा अभिमान आहे की आपण आपल्या देशामध्ये मला माझ्या खात्यातर्फे ई रिक्षाची योजना आणि ई रिक्षा आणायची संधी मिळाली आणि आज या ई रिक्षामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर आपल्या भगिनींना समाज कल्याण खात्यांकडनं महिला खात्यांकडनं आणि विशेषतः बँकांकडनं आर्थिक सहकार्य मिळत आहे पहिल्यांदी महिला आपल्या स्वाभिमानाने उभ्या या समाजामधले शोषित पीडित आणि दलित जे सामाजिक आर्थिक शैक्षणिक दृष्टीने मागासलेले आहेत ज्यांना राहायला घर नाही आहे ज्यांच्या शरीरावर कपडा नाही आहे याला खायला अन्न नाही आहे त्या दरिद्र नानाला परमेश्वर बांधून आपण त्यांची सेवा करत राहिलं पाहिजे हेच पंडित दीनदयाल उपाध्यायांचा विचार हा अंत्योदयाच्या सामाजिक आर्थिक चिंतनामध्ये आहे मी मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो की समाजातल्या शोषित पीडित आर्थिकदृष्ट्या सेक्शन सेक्शनमध्ये येणाऱ्या आपल्या या भगिनींना स्वाभिमानाने जगण्याची संधी आणि मार्ग आणि आर्थिक ताकद माननीय मुख्यमंत्रीजी आपण या योजनेतून दिलेला मला विश्वास आहे की या योजनेतून मिळणाऱ्या निधीमधून आमच्या भगिनी आपल्या पायावर उभ्या राहतील सक्षमतेने उभ्या राहतील कार्यक्षमतेने काम करतील आणि परिवाराची जबाबदारी घेऊन आपल्या परिवाराला गरिबी भुखमरी आणि बेरोजगारीपासून निश्चितपणे मुक्त करतील असा माझा विश्वास आहे या योजनेमुळे विशेषतः महिला वर्गामध्ये खूप उत्साह आहे अनेक ठिकाणी शासनाबद्दलची उत्तम प्रतिक्रिया आता देवेंद्रजींनी सांगितलं की ज्यांना ही योजना एवढी लोकप्रिय आहे थी सहन ही सहन होत नाही ही बंद करण्याकरता त्यांनी कोर्टाचे दरवाजे ठोठावलेले पण मला विश्वास आहे की ज्या निर्धाराने ज्या कमिटमेंटनी या समाजामध्ये महिलांचं सशक्तीकरण व्हावं सामाजिक समतेबरोबर आर्थिक समता प्रस्थापित व्हावी आणि आपल्या भगिनी आपल्या स्वतःच्या पायावर उभ्या राहाव्या आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावा या भावनेतून एक प्रकारे माननीय मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी एक प्रकारे भाऊबीजेच्या रूपाने आपल्या लाडका बहिणीला ओवळणी टाकलेली आहे आणि मला विश्वास आहे की यातून खूप मोठं परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आज नागपूरमध्येही पण आज लाखोच्या संख्येने आमच्या भगिनी उपस्थित आहेत या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांना आदरणीय देवेंद्रजींना आणि अजित पवार साहेबांना जे महाराष्ट्राचं यशस्वी नेतृत्व करत आहेत त्या सगळ्यांना अभिनंदन करण्याकरता आणि या योजनेच्या प्रती त्यांचे आभार व्यक्त करण्याकरता लाखोच्या संख्येने या सर्व महिला उपस्थित आहेत माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण ज्या भावनेने योजना सुरू केलेली आहे ज्याचे परिणाम परिणाम तळागाळातल्या शेवटच्या आमच्या भगिनीपर्यंत पोहोचलेले आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या बहिणी आपल्याला चांगली भावबीज दिल्याशिवाय राहणार नाही ही गोष्ट पण निश्चित आहे मी पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांचं उपमुख्यमंत्र्यांचं आणि महाराष्ट्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व लाडकी बहीण ज्या आहेत त्यांना याचा फायदा मिळणार आहे त्यांनी योजनेचा फायदा घेऊन आपल्या जीवनामध्ये आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन आपल्या परिवाराची जबाबदारी सांभाळून त्या यशस्वी होतील याकरता त्या भगिनींना मी खूप खूप शुभेच्छा देतो त्यांचं अभिनंदन करतो आणि माझं भाषण संपवतो धन्यवाद नमस्कार पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश आय क्लिनिक व लेझर सेंटर रोबोटिक पद्धतीने वेदना मोतीबिंदू शस्त्रक्रिया तेही विनाटाका विना टाका व विना इंजेक्शन मेडिक्लेम ची सुविधा व सेम डे डिस्चार्ज लेसिक लेझरने ने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात काच बिंदू रेटिना ड्राय आय मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश आय क्लिनिक आणि लेझर सेंटर सीटीआर कंपनी जवर विमान नगर नगर रोड पुणे संपर्क डबल एट डबल एट वन सेवन थ्री वन डबल जीरो कमोन गाइज हरी आप हर सुनना एक ब्रेक ले लेते हैं हम डेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना हम्म ये रेड वाला है सही वाला देना तुम्हें ढक्कन पहले तो सही पानी पीना Manikchan Oxerich, Proudly Indian.